हिवरा संगम शेतशिवारात चोरी करणारे तीन आरोपी पाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त स्थानिक गुन्हे शाखा कारवाई महागाव पोलीस स्टेशन हत्येतील ग्राम हिवरा चोवीस रोजी शेती अवजारी कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी चोरून नेली होती या प्रकरणी फिर्यादी यांनी पोलीस ठाणे महागाव येथे दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात आरोपितांविरुद्ध कलम तीनशे तीन दोन यानुसार गुन्हा दाखल नोंद करण्यात आला होता या चोरी प्रकरणात तीन आरोपींना मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे प्राप्त माहितीनुसार दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकाने गोपनीय माहिती आणि तांत्रिक बाबींच्या आधारे आरोपी शेख मुजीब शेख हजमा वयवर्ष अडतीस स्वप्नील गोविंदराव गायकवाड वयवर्ष पंचवीस ऋषिकेश संतोष राजवाडे वयवर्ष बावीस सर्व राहणार हिवरा संगम यांना निष्पन्न केले आणि ताब्यात घेऊन के चौकशी केली असता नमूद आरोपितांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आरोपींच्या ताब्यातून गुन्ह्यातील चोरी केलेली शेतीची चो अवजारे आणि गुन्ह्यात वापरलेले एक ट्रॅक्टर तसेच एक चोरीची मोटरसायकल असा एकूण पाच लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपी शेख मुजीब शेख हजमा वय वर्ष अडतीस स्वप्नील गोविंदराव गायकवाड वय वर्ष पंचवीस ऋषिकेश संतोष राजवाडे वय वर्ष बावीस सर्व राहणार हिवरा संगम यांना पुढील तपासकामी पोलीस ठाणे महागाव यांच्या ताब्यात देण्यात आले आहे सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप सिंग सनोने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजवारे पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे पोलीस अंमलदार कुणाल मुंडोकार तेजाब रणखाम रमेश राठोड सुभाष जाधव मोहम्मद ताज चालक पोलीस उपनिरीक्षक रेवन जागृत सर्व स्थानिक गुन्हा शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पडली आहे